मराठी वाहिनीवर सुरू असलेली सावित्री ज्योती या सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरील मालिकेला टी आर पी न मिळाल्याने ती बंद करण्याचा निर्णय सोनी वाहिनीने घेतल्याचे वृत्त अत्यंत वेदनादायी आहे. महाराष्ट्र म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र अशी ओळख आहे आणि तरीही महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित टी व्ही मालिका अपेक्षित दर्शक संख्या मिळत नसल्याने निर्मात्यांना बंद करावी लागते. हे वृत्त सर्वच पुरोगामी संवेदनशील लोकांसाठी आणि राज्यासाठी चिंताजनक आहे. सदर मालिका बंद झाल्यास महापुरुषांचा इतिहास आजच्या पिढीपर्यंत कसा पोहोचवणार, त्यांचे विचार नव्या पिढीला कसे कळणार? म्हणून जनतेने ही मालिका आवर्जून पाहावी असे आवाहन मी या ठिकाणी करतो आहे. आणि निर्मात्यांना सुद्धा माझं आव्हान आहे की अशा मालिका त्यांनी टी आर पीच्या अभावी बंद पाडू नयेत. तसेच मी निर्मात्यांना ही मालिका चालू ठेवण्याची विनंती करत असताना मी सोनी वाहिनी आणि निर्मात्यांना अशी विनंती करतो की चित्रपटाच्या धर्तीवर या मालिकेला सुद्धा राज्य सरकारकडून विशेष सवलती मिळाल्या पाहिजेत, यासाठी मी प्रयत्न करणार आहे.